बरोबर, ही काळाची गरज आहे. बघा, पर्यावरण म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर काही मला माझ्या आयुष्यामध्ये कधी हे दिसलं नाही हो. पहिल्यांदा 18 आणि 19 मेला पाऊस पडतो आणि तोही धोधो पाऊस पडतो. तुडुंब नाले भरले जातात, आमचे ट्रेन उशिराने जातात, रस्त्यावर पाणी साचलं जातं, त्यामुळे ट्रॅफिकची समस्या येते. हे 18-19 मेला हे माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच हे बघितलं नव्हतं. आज हे बघायला लागतं आणि त्याचं कारण हे तुम्हालाही कल्पना आहे की वातावरणीय बदल हा फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्या कारणानं पूर्ण जे आपण पूर्वी म्हणायचो की 7 जूनला पाऊस येणार म्हणजे तयारी तशा पद्धतीने करायची, आता तसं काही राहिलेलं नाही आहे.
क्लायमेट चेंज खूप झालेलं आहे.
त्यामुळे असं कधी काय होईल याचा भरोसा नाही आणि ह्याला पर्याय एकच, हे तुम्हाला इलेक्ट्रिकच्या बसेस ह्या रस्त्यावर आणाव्या लागतील, LNGच्या बसेस ह्या रस्त्यावर आणाव्या लागतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही. हे लगेच तर होऊ शकत नाही. मी म्हणालो आज तर उद्या काय त्या सगळ्या बसेस येऊ शकत नाही. ह्याला किमान 10 वर्षाचा कालावधी लागणार आहे आणि त्या कालावधीमध्ये इलेक्ट्रिक बसेस कशा माझ्याकडे येतील, ई बाईक कशा रस्त्यावर धावतील, यासाठी मी प्राधान्य देतोय. आणि आम्ही ह्या ई बाईक टॅक्सीला म्हणा किंवा ग्रीन एनर्जी इलेक्ट्रिक बसेससाठी किंवा कारसाठी आम्ही एक चांगली योजना आखलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र सरकारचं सुद्धा त्याला योगदान आहे.
तर चार्जिंग स्टेशनचा खूप विचार करावा लागेल.
त्यामुळे चार्जिंग स्टेशनचा विचार करावा लागेल, पण त्या गोष्टी होतात. आता बघा, पेट्रोल पंप किंवा CNG किंवा LNGचे डेपो पूर्वी नसायचे किंवा फ्युल सेंटर नसायचे, पण आता गाड्या जसं जसं यायला लागल्या तसे तशी निर्मिती व्हायला लागली. तर चार्जिंग स्टेशन काही एवढी मोठी गोष्ट नाही, तेही होऊ शकेल. परंतु शेवटी पॅरलल ते इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला बनवावं लागेल.